टाळगाव चिखली राष्ट्रीय महामार्ग दररोज होतोय वाहतूक कोंडीमुळे जाम. येथील रहिवासी नागरिकांना वाहतूक कोंडीचा करावा लागतो सामना. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहरामधील महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या देहू आळंदी या मध्यभागी असलेल्या टाळगाव चिखली या परिसरामध्ये मोठ्या संख्येने झालेल्या बांधकामामुळे येथे लाखोंच्या संख्येने नागरिक राहत आहेत. हे सर्व नागरिक पिंपरी चिंचवड परिसरातील औद्योगिक I T park तसेच विविध नामांकित उच्च शिक्षण शैक्षणिक महाविद्यालयामध्ये नोकरी व व्यवसायासाठी जात असतात. तसेच कुदळवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात असलेल्या भंगार व्यवसायामुळे या परिसरात दिवसरात्र जड वाहन व दुचाकी वाहन मोठ्या संख्येने येत असतात. तसेच त्यामुळे टाळगाव चिखली या एक ते दोन किलोमीटर परिसरामध्ये आजूबाजूला असलेल्या रहिवासी बिल्डिंग तसेच मोठ्या प्रमाणात रहिवासी वस्तीमुळे.